मध्य रेल्वेच्या भायखळा रेल्वे स्थानकाच्या तिकीट काउंटरवर प्रवाशांना लुटले जाते. सोमवारी संध्याकाळी भायखळा तिकीट काउंटरवर बसलेला रेल्वे कर्मचारी योगेश नाईक प्रवाशांकडून तिकिटाच्या मूळ किमतीपेक्षा चाळीस ते पन्नास रुपये जास्त आकारत होता. हे तिकीट उत्तर भारतातील गाड्यांचे होते. हा प्रकार एका सुज्ञ प्रवाशाने कॅमेऱ्यामध्ये कैद केला असून तो समाज माध्यमांवर प्रसिद्ध करत प्रशासनाला जाब विचारला जातोय. सोमवारी घडलेल्या घटनेत असलेल्या प्रवाशाने सांगितले की प्रथम कर्मचाऱ्याला त्याला तिकीट दिले, ज्याची किंमत तीनशे पंच्याण्णव रुपये होती. हे ticket Lokmanya Tilak terminus L T T ते प्रयागराजपर्यंत होते, परंतु कर्मचाऱ्याने शुभम मिश्रा नावाच्या प्रवाशाकडून चारशे पस्तीस रुपये मागितले. शुभमने तिकिटाचे पैसे काउंटरवर जमा केले, परंतु त्याने तिकिटाची किंमत पाहिल्यावर काउंटरवर उपस्थित असलेल्या नायकाला याबद्दल विचारणा केली. त्यानंतर नाईक यांनी तिकीट चारशे पस्तीस रुपयांचे आहे, पण त्यानंतर प्रवाशाने तक्रार करण्याची धमकी दिली तेव्हा नाईक यांनी पैसे परत केले, मात्र प्रवाशाने पैसे परत घेतले नाहीत. या प्रकरणाची चौकशी करण्या प्रकरणाबद्दल वाणिज्य विभागाला विचारले असता संबंधित अधिकाऱ्याने सांगितले की या प्रकरणाची चौकशी केली जाईल. शुभम मिश्रा म्हणतात की कर्मचाऱ्यांना त्यांचा पगार मिळतो, परंतु तरी हे सरकारी कर्मचारी काउंटरवर बसून सामान्य आणि गरीब प्रवाशांना लुटत आहेत. काही दिवसांपूर्वी माहीम स्थानकावरील रेल्वे तिकीट बुकिंग काउंटरवर एक बाहेरील व्यक्ती काम करताना पकडला गेला. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या संगनमताने हा प्रकार सुरू असल्याने रेल्वेच्या कार्यक्षमतेवर आणि विश्वासार्हतेवर शंका उपस्थित करण्यात येते. The police news bureau, Byculla.